तर शेतकरी मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करणाऱ्या गोष्टीबद्दल माहिती सांगतच असतो. तर हे बघू शकता, हे एक छोटा उकंडा आहे. या उकंड्यात सांगायचा उद्देश की आपण अशा प्रकारे गांडूळ खत खुलं पण तयार करू शकतो. तर हे बघू शकता, गांडूळ कशा प्रकारे वाहलेले आहेत, एकदम ब्लॅक. हे बघू शकता, चहाच्या पत्तीसारखं गांडूळ खत तयार झालेलं आहे. जसं करत काडी कचरा म्हणजे राबलेलं शेणखत जे म्हणतात तसं. तर बघू शकता, चहाच्या पत्तीसारखं. तुम्हाला गांडूळं दाखवत आहे. गांडूळं प्रत्येक जागी गांडूळ आहेत, प्रत्येक जागी. तर बघू शकता, इकडं पण दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, हे मी अगोदर उकरल्यामुळं काय खाली गेली. हे बघू शकता, हे बघू शकता गांडूळ. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या उकंड्यावर पण गांडूळ खत तयार करू शकता आपल्या शेतीसाठी. ते बघू शकता. तर नक्की हा प्रयोग तुम्ही करायला काय हरकत नाही. अशा प्रकारे राबलेलं शेणखत जर शेतामध्ये टाकलं तर नक्की चांगला रिझल्ट मिळते. एक तर रुनी आपल्या शेतामध्ये लागत नाही आणि चांगल्या प्रकारे पिकाला पोषक पण राहते. हे बघू शकता. तर नक्की हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.